संसदरत्न सुप्रिया सुळे यांच्यावर अब्दुल सत्तार यांनी शिवीगाळ केली. या घटनेच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक नांदुरा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदुराच्या वतीने जाहीर घोषणाबाजी देऊन निषेध करण्यात आला. यावेळी पन्नास खोके एकदम ओके, मुर्दाबाद मुर्दाबाद अब्दुल सत्तार मुर्दाबाद, अब्दुल सत्तारांची राजीनाम्याची मागणी करीत घोषणा दिल्या. त्यावेळी उपस्थित डॉक्टर प्रदीप हेलगे, संजय चोपडे, नितीन मानकर, विनायक मुर्हे, कलीम परवेज खान, संदीप भगत इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, नांदुरा.
Sattar या इसमाने जो महिलांच्या अ, बद्दल जे अपशब्द काढलेले आहेत, हे अतिशय असंवैधानिक विधान आहे आणि अशा या अब्दुल सत्तारचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही करत आहोत. नांदुरा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही या अब्दुल सत्तार या इसमाचा जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत आणि या या मंत्र्याचा लवकरात लवकर शिंदे सरकारने राजीनामा घ्यावा हीच विनंती आम्ही.